हमें तजुर्बा है, हम काम करने वालों में से है, असं म्हणत प्रचार करणाऱ्या प्रभाग क्रमांक 20 मधील राष्ट्रवादी काँग्रेसच्या चारही उमेदवारांचं भीमाशंकर नगरात जंगी स्वागत करण्यात आलं.
सोलापूर महानगरपालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर प्रभाग क्रमांक 20 मधील राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे चारही उमेदवार अबुबकर सय्यद, तौफिक शेख पैलवान, परवीन इनामदार आणि कुरेशा मुल्ला यांच्या बैठकीचं आयोजन भीमाशंकर नगरातील कायनात बहुउद्देशीय सामाजिक संस्थेच्या वतीनं करण्यात आलं होतं. यावेळी चारही उमेदवारांचं भीमाशंकर नगरात आगमन होताच फटाक्यांच्या आतषबाजीत जोरदार स्वागत करण्यात आलं. त्यानंतर कायनात बहुउद्देशीय सामाजिक संस्थेच्या वतीनं उमेदवारांना फेटे बांधून त्यांचा सन्मानपूर्वक सत्कार करण्यात आला. या बैठकीदरम्यान कायनात सामाजिक संस्थेचे संस्थापक अशफाक निटोरे यांनी भीमाशंकर नगरातील विविध नागरी समस्या उमेदवारांसमोर मांडल्या. ते म्हणाले की आमच्या भीमाशंकर नगरात अनेक मूलभूत समस्या आहेत, त्या आपण सोडवाव्यात. आम्ही बिनशर्त राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला पाठिंबा देत आहोत. आम्ही शब्द देणारी माणसं आहोत, पण यंदा राष्ट्रवादी काँग्रेसचं प्रामाणिकपणे काम करू. निवडून आल्यानंतर विकास कामांची सुरुवात आमच्या भीमाशंकर नगरातूनच करावी अशी विनंती त्यांनी केली. यावर उत्तर देताना प्रभाग क्रमांक 20चे पॅनल प्रमुख तौफिक शेख म्हणाले की आपण निश्चिंत राहा, भीमाशंकर नगरातील सर्व समस्या माझ्या लक्षात आहेत. आपण आम्हाला बिनशर्त पाठिंबा दिला आहे. जसा शब्द आपण दिला आहे तसाच शब्द मीही देतो. आम्ही निवडून आल्यानंतर मार्च महिन्याच्या बजेटमध्ये भीमाशंकर नगरातील प्रश्न मांडून शक्य तितका निधी इथं आणू आणि विकास कामांचा शुभारंभ याच परिसरातून करू. आम्ही काम करणारे लोक आहोत आणि आम्हाला कामाचा अनुभव आहे, असं तौफिक शेख म्हणाले.
मेरी जबान है, गवाही है. पहले मेरे ऑफिस के सामने एक एम्बुलेंस भी थी और इंशाल्लाह ये मार्च महीना, ये मई के महीने के अंदर मैं एक एम्बुलेंस भी इंशाल्लाह ला कर दूंगा यहाँ पर. हमारे पूरा पूरा हमारे उस पर हम लिखते कि भीमाशंकर नगर में क्या जरूरी है और विजयनगर में क्या जरूरी है, पहले ड्रेनेज होना, क्या पानी होना, क्या रोड होना, उसके ऊपर ये पूरा सिस्टमेटिक हमारा ये पूरा प्लानिंग रहेगा, आप हमारा नियोजन रहेगा पूरा. हम सर्वे भी यहाँ पर आकर मार्च फरवरी के अंदर कि जरूरी चीज क्या है, इंशाल्लाह उस मुताबिक काम हो जाएगा.
चारों नगर सेवक ये जबान दिए नहीं ऑफिस में, हमारे तौफीक भाई शेख के ऑफिस में पहलवान हमारे उनके इसके अंदर अपने को ऐसा डंके के चोट पे बोले नहीं, ये 16 तारीख के दिन निकाल और 20 तारीख से यहाँ की रोड और पानी का मसला पूरा कर कर देते हैं.
इतना निधि लगने वाला नहीं है, तो पहला निधि ये दोनों महिला का निधि पहला इधर ही वापरेंगे अपन. इसकी गवाही मैं आपको देता हूँ.
तो आपको आने वाले 15 तारीख को जो इलेक्शन आने वाला है, ये इस प्रकार के दो मशीन रहेंगे, समझ में आया? ये पहली मशीन रहेगी लेडीज की, दूसरी मशीन रहेगी जेंट्स की। आपको इस मर्तबा 4 नगरसेवक को चुन कर देना है, 2 महिला, एक कुरेशा मुल्ला, दूसरी प्रवीण इनामदार, 2 पुरुष में एक अबू बकर सय्यद, एक तौफीक पहलवान।
या बैठकीला परिसरातील नागरिक, कार्यकर्ते आणि कायनात सामाजिक संस्थेचे पदाधिकारी मोठ्या संख्येनं उपस्थित होते.